म्हसवडकर नागरिकांना कळवण्यात येत आहे की माणगंगा नदीपात्रात पावसाच्या पाण्यामुळे झपाट्याने वाढ होत आहे. तरी सर्व नागरिकांनी आपली काळजी घ्यायची आहे. नदीकाठी जाणे टाळायचे आहे. नदीकाठच्या लोकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित व्हायचे आहे. जर आपत्कालीन परिस्थितीमध्ये नगर परिषदेशी संपर्क करायचा आहे.
माण तालुक्यात सहा तास मुसळधार पाऊस, ऑरेंज अलर्ट जारी. माण तालुक्यात पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू असून सलग सहा तास कोसळल्यानं जनजीवन विस्कळीत झालंय. पहाटे चार वाजल्यापासून सकाळी दहा वाजेपर्यंत मुसळधार पाऊस झाल्यानं रस्त्यावर पाणीच पाणी साचलंय. अनेक घरात पाणी शिरलं असून दुकानं पाण्यात गेल्यानं लाखोंचं नुकसान झालंय. हवामान विभागानं सत्तावीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. त्यानुसार माण तहसीलदार कार्यालय व म्हसवड नगर परिषदेतर्फे ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आणि संभाव्य पूरस्थितीत आपत्कालीन संपर्क क्रमांकावर तात्काळ संपर्क साधण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण झाली असून त्याचा परिणाम म्हणून मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेषतः आज सत्तावीस सप्टेंबर रोजी पावसाची तीव्रता अधिक राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पिके वाहून गेली आहेत. लाखो हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेलंय. अनेक शेतकऱ्यांच्या घराची पडझड झाली असून जनावरांसाठी चारा व पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. लहान मोठे साकव, पूल, रस्ते, पाणंद व शेती वाहून गेल्यानं ग्रामीण भागातील वाहतुकीवरही परिणाम झालाय. दरम्यान म्हसवड, दहिवडी, पळशी, गोंदवले, वरकुटे, मलवडी, कुकुडवाड, औंध या भागातील दैनंदिन व्यवहार अक्षरशः ठप्प झालेत. बाजारपेठेत पाणी साचल्यानं व्यापाऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागलाय. शाळा व महाविद्यालय देखील बंद ठेवावी लागण्याची शक्यता प्रशासनानं व्यक्त केली आहे. तसेच सततचा पाऊस सुरू असल्यास भूस्खलन, पूरपरिस्थिती व वीज पुरवठा खंडित होण्याचा धोका असल्यानं ग्रामस्थांनी उंच ठिकाणी सुरक्षित राहावे असा इशारा स्थानिक प्रशासनानं दिलाय. मदत पथके सज्ज ठेवण्यात आली असून नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिलं जात आहे.